विरांशी बाळाच्या प्रथम वाढदिवसानिमित्त बुद्ध व भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम. अहमदपूर तालुक्यातील मौजे खानापूर येथे महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका दीपाली कांबळे यांची कन्या विरांशी बाळाच्या प्रथम वाढदिवसानिमित्त बुद्ध भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्रीकांत भाऊ बनसोडे, तसेच या कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून सम्राट मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी आणि प्रमुख पाहुणे म्हणून महान कवी वामनदादा कर्डक, उत्सव समितीचे नांदेडचे प्रमुख संजय निवडंगे व सामाजिक कार्यकर्ते तेलंगणा गंगाधर वाघमारे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बालाजी आचार्य आणि संतोष गायकवाड यांनी केले. तर या कार्यक्रमासाठी अहमदपूर तालुक्यातील पत्रकार, डिजिटल मीडियाचे अहमदपूर तालुकाध्यक्ष अजय भालेराव, सचिव पत्रकार भीमराव कांबळे, कार्याध्यक्ष दयानंद वाघमारे, तसेच पत्रकार त्रिशरण मोहगावकर, सामाजिक कार्यकर्ते व शिक्षक रमेश लेंडेगावकर सर, सर्पमित्र बालाजी काळे, प्रवीण गायकवाड आणि या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित सर्व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक व गायिका आणि प्रमुख पाहुणे, तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच सर्वांनी विरांशी बाळाच्या प्रथम वाढदिवसानिमित्त उपस्थिती दर्शविली गेली होती. तसेच विरांशीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन प्रोत्साहित करण्यात आले. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका दीपाली कांबळे यांनी सर्व मान्यवरांचे, गावकऱ्यांचे व बाहेरून आलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त केले.
अगरबत्ती आणि मेणबत्ती या ठिकाणी प्रज्वलित करावी. त्याग आणि समर्पणाचं प्रतीक खरं तर अगरबत्ती आणि मेणबत्ती आहे. खर तर आपलं त्याग आणि समर्पण केल्याशिवाय जीवन घडत नसतं. आज या विचार मंचावर जी माणसं आहेत त्यांचा त्याग आणि समर्पण पाहिल्याच्या नंतर अक्षरशः आम्हाला सुद्धा अंगाला काटा येतो, कारण रात्रंदिवस समाजाच्या सेवेसाठी आपल्या गावा खेड्यापाड्यापर्यंत ही माणसं या ठिकाणी उपस्थित असतात. दीपक भाई, आपलं काम अतिशय उल्लेखनीय आहे. आपण एवढ्या तरुण वयामध्ये सुद्धा समाजासाठी या ठिकाणी कार्यरत आहात आणि म्हणूनच या ठिकाणी आपला सन्मान केला जातो आहे आणि महामानवांच्या विचाराने आपण प्रेरित झालात आणि म्हणून त्या महामानवांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पुष्पाने आणि पुष्पहाराने या ठिकाणी पूजा केली जात आहे. दीपाली कांबळे आणि प्रवीण कांबळे या ठिकाणी आपल्या आदर्शाचं दीपाने, धूपाने, पुष्पाने, पुष्पहाराने या ठिकाणी पूजन करत आहे.
आपण या ठिकाणी खर तर या आजी आजोबा सुद्धा बाळाचे उपस्थित आहे, परंतु वेळेअभावी आपण जाग्यावरूनच या ठिकाणी.
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ
या कार्यक्रमाच्या निमित्ताने.